नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, मंत्री बदलतात, दलाल तेच असतात. मित्रहो, भ्रष्टाचाराला झिरो टॉलरन्स हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं धोरण आहे. त्याची कार्यवाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या नव्या वर्षापासून सुरू करीत आहेत. सुरुवात मंत्रालयापासून होणार आहे. मंत्रालयामध्ये आता प्रवेशावर निर्बंध आहेत. मंत्रालयामध्ये कसं असतं की मंत्री बदलत असतात, पण दलाल तेच असतात. मी जवळजवळ चाळीस वर्ष मंत्रालय वार्ताहर म्हणून काम केलं आहे. मी दलाल बदललेले कधी बघितले नाहीत. त्यांना मुक्त प्रवेश असतो, कुठेही ते जाऊ शकतात. अर्थात ते दबून असतात. आपण दलाल आहोत हे त्यांना माहिती असतं, त्याची जाणीव असते, त्यामुळे ते दादागिरी तशी करत नाहीत. पण ते सुलभ प्रवेश त्यांना असतो एवढं खरं. त्यानंतर मंत्रालयामध्ये एकदा प्रवेश केला की दिवसभर अनेक ठिकाणी भटकणारे लोक आहेत, त्यांच्या प्रवेशावर बंदी कशी आहे म्हणजे दलालांवर यापुढे बारीक दृष्टी ठेवली जाणार आहे. त्यांच्या हालचाली जर वाटल्या संशयास्पद तर ते देखील त्याची देखील नोंद घेतली जाणार आहे. पण हे जे अनुचित आणि अनावश्यक कामासाठी येणारे जे प्रेक्षक असतात त्यांना यापुढे प्रवेशिका देताना कोणाला भेटायचं आहे, त्याचा मजला कोणता आणि किती वेळ, ते त्या प्रवेशिकेवर लिहिलं जाणार आहे. आणि मुख्य म्हणजे त्याच्या त्याचा चेहरा त्याच्यावर नोंदवला जाणार आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्यामुळे तो चेहरा बघूनच मंत्रालयामध्ये प्रत्येक मजल्यावर आता प्रवेशद्वार आहे. पूर्वी माझ्या वेळेला प्रवेशद्वार वगैरे काही नव्हतं. आता जर चेहरा असेल तर तरच तुम्ही चेहरा दाखवला तरच प्रवेशद्वार उघडं केलं जाईल. त्यामुळे तुम्हाला चौथ्या मजल्यावर जायचं असेल तर चौथ्या मजल्यावरच, पाचव्या मजल्यावर तुम्हाला जाता येणार नाही. अशा प्रकारे पुष्कळ बंधनं आणि दलालांवर खूपच निर्बंध यापुढे लावले जाणार. हे दलाल काय करतात, चांगल्या व्यवस्थित प्रतिष्ठित कपड्यांमध्ये वगैरे असतात. काम करतात म्हणजे अधिकाऱ्यांच्या ज्या बदल्या, सबंध महाराष्ट्रात जेवढी म्हणून सरकारी आस्थापनं आहेत त्यांच्या बदल्या त्या आम्ही करून देतो असं ते सांगतात. मंत्रालयात अमुक मंत्र्याशी माझी ओळख आहे, मी बदली करून देतो. किंवा एखाद्या अधिकाऱ्यावर अन्याय झाला असेल असं त्याला वाटत असेल तर तो अन्याय दूर करणं, त्याला बढती मिळेल असं पाहणं, तर ही जी कामं असतात त्यासाठी मंत्र्यांकडे खेटे घालणं ते करतात. दुसरं म्हणजे सरकारी योजना असतात, त्या योजना जिल्हा पातळीवर आपल्याला राबवायला मिळाव्या म्हणून एक बिल्डरांची वेगळी लॉबी असते आणि ती या दलालांना पाठवत असते. बिल्डरांची लॉबी ही अतिशय मोठी लॉबी आहे आणि त्यांचे दलाल हे आहेतच, ते आर्थिक व्यवहार खूपच मोठे असतात. तर या सगळ्यांवर आता वचक ठेवला जाणार आहे, दाब आणला जाणार आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. ती किती यशस्वी होईल न होईल तो भाग अगदी वेगळा. त्या भ्रष्टाचाराला काही पार्श्वभूमी आहे का हो? आहे. चिंतामणराव देशमुख केंद्रीय अर्थमंत्री असताना त्यांनी नेहरूंना पंतप्रधान, आपल्या मंत्री मंत्रिमंडळात भ्रष्ट मंत्री किती आहेत आणि काही राज्यांमध्ये भ्रष्ट मंत्री मुख्यमंत्री किती आहेत याची एक सूची दिली होती. नेहरूंनी ती सूची पाहिली आणि म्हणाले, मला माहीत आहे हे लोक भ्रष्ट आहेत, पण ते माझ्या उपयोगाचे आहेत, त्यामुळे त्यांच्यावर मी काही कारवाई करणार नाही. ही परंपरा आहे आपल्या भ्रष्टाचाराच्या कारभाराला. असं म्हणतात हां की इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी मुंबईच्या पोलीस कमिशनरला दर महिन्याला दिल्लीला पाठवायचा हप्ता, अंडरवर्ल्डकडून घेऊन पाठवायचा हप्ता ठरवून दिलेला होता. भ्रष्टाचाराची परंपरा फार जुनी आहे. म्हणजे ब्रिटिशांचं शासन आपल्याकडे सुरू झालं तर मुंबईचा पहिला जो पोलीस कमिशनर त्यांनी नेमला होता, त्याचं नाव आता मला आठवत नाही, त्याला भ्रष्टाचाराच्या आरोपावरून निलंबित केलेला आहे. अर्थात ब्रिटिशांच्या काळात पैसे खाल्ले जात असत, पण कामही चोख होत असत, त्यामुळे भ्रष्टाचाराचा गगोवा फार होत नसे. आता चिंतामणराव देशमुखांचं उदाहरण मी सांगितलं. दुसरे देशमुख भालचंद्र देशमुख.
यांचं उदाहरण पहा. भ्रष्टाचार हा आपण जवळजवळ मान्य केला आहे हे त्यांच्याकडून कसं मला कळलं ते पहा. तिनईकर मुंबई महापालिकेचे आयुक्त असताना तिनईकर आणि बाळासाहेब ठाकरे, तिनईकर आणि शिवसेना यांचे वाद अगदी पराकोटीला गेले होते आणि उघडपणे वर्तमानपत्रातून एकमेकाला, म्हणजे बाळासाहेब त्यांना अगदी शिव्या देऊन वगैरे सगळं असे ते चालायचे आणि शिवसैनिक शिकलेले नाहीत वगैरे तिनईकर म्हणायचे. तर मी यावर भालचंद्र देशमुखांची मुलाखत घेतली होती, ते मुख्य सचिव होते मला वाटतं. ते मला म्हणाले की तिनईकरांना आम्ही महापालिकेत आयुक्त म्हणून पाठवले, ते महापालिका चालवण्यासाठी, महापालिका सुधारण्यासाठी नाही आणि शिवसेनेच्या नगरसेवकांना सुधारण्यासाठी नाही. एक तीस पस्तीस चाळीस टक्क्यापर्यंत भ्रष्टाचार जर असेल तर तो मान्य केलेला आहे आपण, तेवढा असतोच कुठल्याही यंत्रणेमध्ये. साठ टक्के यंत्रणा स्वच्छ आहे ना, मग ती चालवता येते. असं तत्त्वज्ञान मला भालचंद्र देशमुखांनी समजावून सांगितलं. आपल्याकडे बाळासाहेब खेर मुंबई राज्याचे मुख्यमंत्री होते मोरारजींच्या आधी. हे इतके साधे होते, त्यांना दुपारचा जेवणाचा डबा घरून येत असे. ते घटना समितीला दिल्लीला बैठकीला जात तेव्हा एकदा त्यांना कुतुब मिनार बघावासा वाटला, ते प्रेक्षकांच्या रांगेत तिकीट काढण्यासाठी उभे राहिले. मग कोणीतरी यांना त्यांना येऊन सांगितलं, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुमची वेगळी व्यवस्था आहे आत जाण्याची. इतके साधे होते. हे जे मंत्री असतात यांचं कसं असतं पहा, म्हणजे तो माणूस पैसे मागतोय न मागतोय हा भाग अगदी वेगळा. बाबासाहेब भोसले मला एकदा असं म्हणाले होते की आम्ही दिवसभरात इतक्या कागदांवर सह्या करतो की आम्ही मागितले नाही तरी काही हजार रुपये आम्हाला दररोज पोचते केले जातात, मागितले नाही तरी. इतका भ्रष्टाचार आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात अनेक मुख्यमंत्री झाले. अमुक मुख्यमंत्री भ्रष्टाचारी नाही बरं का, किंवा त्याच्यावर कमीत कमी आरोप केलेले आहेत भ्रष्टाचाराचे, असा मुख्यमंत्री मी पाहिला म्हणजे शंकरराव चव्हाण. पण दुसरा एक मुख्यमंत्री मी पाहिला की ज्यांनी मंत्रिमंडळाची शपथ घेतली, मंत्रालयात येऊन पदभार स्वीकारला आणि पहिली बैठक बांधकाम व्यावसायिकांची लावली, बिल्डरांची, आणि प्रत्येकाला कोटा ठरवून दिला. तर असे देखील मंत्री आपल्याकडे आहेत. याच्यामध्ये पत्रकारांची काही भूमिका असते का हो? सर्वसाधारणपणे पत्रकार पत्रकारिता स्वच्छ आहे, त्याच्यावर टिळकांचा प्रभाव नाही म्हटलं तरी आहे, तो आपण मान्य करू किंवा न करू पण आहे. पण काही पत्रकार, संभावित पत्रकार हे दलाल म्हणून काम करतात हे मी पाहिलंय. मंत्र्यांच्या ओळखीचा फायदा घेऊन ते पैसे घेऊन लोकांची कामं करतात. अशा एका पत्रकाराचा फोटो, छायाचित्र मंत्रालयात प्रेसरूममध्ये देखील लागलं होतं. मी त्याचा निषेध केला होता. आता ते आहे की नाही माहीत नाही मला, कारण गेल्या पंचवीस वर्षात मी मंत्रालयात गेलेलो नाही. भ्रष्टाचार म्हटला आणि शरद पवारांचं नाव घ्यायचं नाही असं काही होऊ शकत नाही. मी तुम्हाला एकच त्यातलं उदाहरण देतो की शरद पवारांनी पत्रकारांशी संबंध कसे ठेवलेत, कोणत्या पातळीवरचे ठेवलेत. नागपूरला विधानसभेचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन होतं, तर तिथे पत्रकारांसाठी सुयोग बंगला दिलेला असतो जी पी ओच्या समोर, तिथे पत्रकार उतरतात. शरद पवार हे जनसंपर्कामध्ये प्रवीण आहेत, त्यामुळे ते आठवड्यातून एकदा तरी या सुयोगवर पत्रकारांबरोबर सकाळचा नाश्ता करायला येतात. एकदा ते आले आणि पोहे केलेले होते, पोहे दिले वगैरे. शरद पवारांनी आपली प्लेट हातात घेतली आणि म्हणाले, अहो मला चमचा नाही दिलाय, एक चमचा आणा. त्यावर दुसरा एक पत्रकार म्हणाला, अहो चमचा नाही इथे काही कमी नाही, तुम्हाला हवा तो तुम्ही उचला. त्याबरोबर पवार आणि सगळे पत्रकार अगदी मनापासून हसले. ही आमची प्रतिमा आहे. आता गंमत पहा, देवेंद्र फडणवीस अगदी मनापासून मंत्रालयातील भ्रष्टाचार आणि दलालांचं साम्राज्य नष्ट करू पाहत आहेत. हे दलाल नष्ट कसे होतील आणि दलाल आधी मुळात आहेत का? तर मंत्री हे भ्रष्टाचाराला उद्युक्त होऊ शकतात याची दलालांना खात्री असते, किंवा काही अधिकारी हे भ्रष्टाचाराला उद्युक्त होऊ शकतात, बळी पडू शकतात याची या दलालांना खात्री असते. म्हणून दलालांचं साम्राज्य मंत्रालयात विशेषतः सहाव्या मजल्यावर आहे. तर दलालांवर तुमचा दाब पाहिजेच, पण मंत्री आणि अधिकारी यांच्याकडून कमीत कमी भ्रष्टाचार झाला की यापुढे मंत्रालयात सगळी कामं नियमानुसार आणि जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवूनच केली जाणार आहेत, कुठलाही अनुचित प्रकार केला जाणार नाही आहे याची लोकांना खात्री पटेल आणि दलाल मंत्रालयात येणं बंद होईल. आज मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री असतात, मंत्री असतात, अधिकारी असतात, त्याचबरोबर दलालही असतात आणि त्यांना कोणी केव्हाही अटकाव करू शकत नाही. इतकी इतकी त्यांची वट आहे मंत्रालयामध्ये, ही मी बघितलेली आहे. तर दलालांची अट, दलालांची वट तुम्हाला जर कमी करायची असेल तर सोपा उपाय म्हणजे मंत्री आणि अधिकारी यांच्यावर वचक तुमचा पाहिजे आणि ते जास्तीत जास्त स्वच्छ असतील हे पाहायला पाहिजे. आता आपण दुसरं एक उदाहरण आपण पाहू. भाज हे राजकीय पक्ष जे आहेत, काँग्रेसवाले या प्रशासनामध्ये तरबेज आहेत. म्हणजे मंत्र्यांचा वापर कसा करून घ्यायचा, दलालांचा कसा करून घ्यायचा आणि अधिकाऱ्यांचा वापर कसा करून घ्यायचा हे जिल्हा स्तरावरील काँग्रेस नेत्यांना बरोबर माहिती आहे. इतर पक्षांचं काय आहे हो, मी तुम्हाला एकच उदाहरण सांगतो. शरद पवारांनी जेव्हा पहिलं मंत्रिमंडळ बनवलं त्यावेळेला अनेक पक्षातून त्यांनी मंत्री घेतले होते. त्यात जनसंघातून उत्तमराव पाटील आणि ते महसूल मंत्री होते. शरद पवारांनी मुंबईतल्या एका जमिनीचं प्रकरण त्यांच्याकडे दिलं आणि सांगितलं की ही पार्टी मला भेटलेली आहे, माझं बोलणं झालेलं आहे, तुम्ही ते क्लिअर करा आणि पाठवून द्या. त्याप्रमाणे ती पार्टी येऊन तुम्हाला भेटेल, त्यांना सांगा तुमचं काम झालं आहे म्हणून, तुम्ही सही करा. त्याप्रमाणे उत्तमराव पाटलांनी केलं. मग त्या पार्टीने विचारलं त्याचं काम झाल्यामुळे आम्हाला तुम्हाला काहीतरी देणगी द्यायची इच्छा आहे. उत्तमराव म्हणाले नको, त्या अपेक्षेनं मी काम केलं नाही. मुख्यमंत्री म्हणाले म्हणून मी ते काम केलं आहे, नाही पण आम्हाला द्यायचीच आहे. तेव्हा उत्तमराव पाटील म्हणाले तुम्ही असं करा, पक्षाला निधी म्हणून पंधरा पंधरा हजार रुपये द्या. आणि मग त्यांनी पंधरा हजार घेतले. मग उत्तमरावांनी शरद पवारांची भेट घेऊन मी पक्षासाठी म्हणून पंधरा हजार रुपये ते अगदी आग्रह करत होते म्हणून घेतलेले आहेत. शरद पवार थंडपणे त्यांच्याकडे बघत राहिले आणि म्हणाले, अहो उत्तमराव, ती फाईल पंधरा लाखाची आहे, पंधरा हजाराची नाही.
तुम्हाला हे प्रशासन कधी कळणार? इतके बी जे पीचे मंत्री कार्यकर्ते एकेकाळी साधे होते. आत्ता बी जे पी तेवढी स्वच्छ राहिलेली आहे असं छातीठोकपणे म्हणता येणार नाही. देवेंद्र फडणवीस हे अपवाद आहेत, पण बी जे पीमध्ये सुद्धा काँग्रेस संस्कृतीचा प्रवेश, प्रादुर्भाव हळूहळू होत गेला. काँग्रेस संस्कृतीपासून कोणीही वाचू शकत नाही. काँग्रेस संस्कृतीचा प्रभाव होतोच. त्यामुळे बी जे पीसुद्धा काँग्रेस संस्कृतीप्रमाणे या भ्रष्टाचाराला बळी पडू शकते. ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांना सुधारायचं आहे आणि सगळ्या ठिकाणी त्यांना वचक निर्माण करायचा आहे. आमच्या त्यांना, माझ्या व्यक्तिशः त्यांना आणि एकंदर मराठी जनतेच्या त्यांना शुभेच्छा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.